हाय फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला अंडा करी. अतिशय झणझणीत आणि एकदम अफलातून अशी मालवणी स्टाईलमध्ये अंडा मसाला अंडा करी बनवणार आहोत. चला मग बनवायला सुरुवात करूया. आपण एक वाटी खोबरं किस घेतलेलं आहे, जे रेडीमेड भेटतं आहे खोबऱ्याचं किस ते घेतलेलं आहे. त्याला चांगल्या पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत मस्त भाजून घेऊया. आपला ब्राऊन होत आलेला आहे. अशा पद्धतीने बघा, या पद्धतीने एवढ्या ब्राऊन करून घ्यायचं आहे. यानंतर त्याच फ्रायपॅनमध्ये आपण 5 ते 6 लाल मिरची, काश्मीरी मिरची फ्राय सुकी भाजून घेणार आहे. थोडंसं त्याच्यामध्ये 2-3 ड्रॉप तेल टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे, थोडीशी कडक होईपर्यंत. जाळायची नाही, फक्त भाजून घ्यायची हलकी धीमी आचेवरती. बघा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण 2 कांदे घेतलेले आहेत, जुलियन कट करून, लांब कट करून, त्यांनासुद्धा गॅसवरती चांगल्या पद्धतीने फ्रायपॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलेलं आहे, 5 ते 6 लसूण, त्यानंतर 1 इंच अद्रक आणि 3 ते 4 हिरवी मिरची, हे सर्व चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 टमाटर ॲड करायचं आहे त्यामध्ये कट करून, तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे आणि तो गळण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमच हळद. हे चांगल्या पद्धतीने भाजून झाल्याच्यानंतर, फ्राय झाल्याच्यानंतर यामध्ये आपण जे खोबरं आणि मिरची फ्राय करून ठेवलेली आहे ती सुद्धा ॲड करून चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. चला मग मसाला आपला रेडी झालेला आहे. आता मसाल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. चला मग मसालासुद्धा आपला बारीक झालेला आहे. आता आपण 1 ट्रे अंडे घेतलेले आहेत, 30 अंडे आहेत. यांना प्रथम आपण बॉईल करून घेऊया, उकळून घेऊया. अंड बॉईल करताना यामध्ये मीठ आणि मिठासोबतच 2 ते 3 लिंबाच्या फोडी टाकू. याने काय होतं आहे का अंड्याचे जे टरफळ आहेत ते चांगल्या पद्धतीने निघतात. त्यानंतर आता आपण अंडा करी बनवायला सुरुवात करूया. तेल घेतलेले आहे मी 3 ते 4 चमच. त्यानंतर त्यामध्ये राई घेतलेली आहे 1 चमच आणि 1 चमच मिरची घेतलेली आहे, 2 चमच कांदे घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीने फ्राय करूया. त्यानंतर 1 टमाटर घेतलेला आहे, तो सुद्धा चांगल्या पद्धतीने फ्राय करूया. यानंतर मसाले घेतले आहेत, 2 चमच रेड चिली पावडर आहे, 2 चमच धनिया पावडर आहे, 2 चमच किचन किंग मसाला आहे आणि 1 चमच हल्दी पावडर आहे. हा सर्व मसाला यामध्ये ॲड करून घेऊया.
मसालासुद्धा चांगला परतून घेऊया. यानंतर यामध्ये 1 चमच आपल्याला रेड चिली पेस्ट घ्यायची आहे आणि आपला कलर चांगला येईल, एकदम अफलातून असा कलर येईल, लाल कलरचा एकदम भडक. आता यामध्ये आपण तयार केलेला आपला मसाला ॲड करूया. मसाला चांगल्या पद्धतीने भुनून घेऊया, भाजून घेऊया. चला, मसाला चांगला भाजून झालेला, आपलं तेल साईडला सुटलेलं आहे. आता यामध्ये पाणी ॲड करून कमसे कम 10 ते 15 मिनटं चांगल्या पद्धतीने एकदम शिजून घ्यायचे आहे अंडा करी. आणि यानंतर आपल्याला यामध्ये अंडे ॲड करायचे आहेत. चला मग आपल्या अंडा करीला चांगल्या पद्धतीने उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी धनिया. यानंतर आपण अंडे कट करून टाकणार आहोत. अंड्यांना अशा पद्धतीने चिरा मारून घ्यायचे आहेत. मी सर्व अंडे सोलून घेतलेले आहेत. यानंतर अशा पद्धतीने यांना चिरा मारून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला हे अंडे सर्व अंडा करीमध्ये ॲड करायचे आहेत. चला मग अशा पद्धतीने आपली अंडा करी एकदम छान पद्धतीने तयार झालेली आहे. चला मग आपण प्लेटिंग करूया. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.